नमस्कार, मी madhav abhyankar. 2 ऑगस्टला संपूर्ण महाराष्ट्रभर लाईफलाईन नावाचा एक नवीन चित्रपट येतो आहे. या चित्रपटाचे लेखक आहेत राजेश शिरवईकर आणि दिग्दर्शक आहेत साहिल शिरवईकर. खूप वेगळा विषय आहे, म्हणजे परंपरा, रूढी आणि एका बाजूला आणि दुसऱ्या बाजूला विज्ञान, असा एक झगडा आहे याच्यामध्ये. काळाची गरज आहे, काळानुरूप आपल्याला बदललं पाहिजे, असं काहीतरी या चित्रपट सांगण्याचा प्रयत्न करतो, जो अतिशय लोकांच्या जगण्याशी संबंधित आहे असा हा विषय आहे. यामध्ये डॉक्टरांची भूमिका अशोक सराफ करतायत, ज्येष्ठ अभिनेते, आणि किरवंताची भूमिका मी करतो. किरवंत म्हणजे मृत्यूपश्चात क्रियाकर्म करणारा जो ब्राह्मण असतो त्याला किरवंत असं म्हणतात. तर असा एक वेगळा विषय आहे आणि साहिल या चित्रपटाचा दिग्दर्शक आहे, तो त्याचं काय मत आहे या चित्रपटाविषयी तो ते सांगेल.
नमस्कार, मी साहिल शिरवईकर, लाईफलाईन या चित्रपटाचा दिग्दर्शक. येत्या 2 ऑगस्ट 2024ला आमची फिल्म येते सर्व चित्रपटगृहात महाराष्ट्रभर. फिल्मचा विषय तुम्ही ट्रेलरवरनं साधारण तुम्हाला समजलं असेलच. समाजात असलेल्या अंधश्रद्धा, त्याच्या विरुद्ध मॉडर्न मेडिकल सायन्स यांच्यातला तो संघर्ष. कुठल्याही श्रद्धेला आम्ही चॅलेंज नाही करत आहोत, पण हा आम्ही अंधश्रद्धेला चॅलेंज करतोय, कारण त्याच्यामुळे जर भरपूर लोकांचं नुकसान होणार असेल, त्यांच्या जगण्याच्या पद्धतीमध्ये चेंजेस येणार असतील, तर ते कुठे ना कुठे आपल्याला चेंज करणं गरजेचं आहे. मॉडर्न मेडिकल सायन्सनी खूप पुढे त्यांची वाटचाल झाली आहे. त्यामुळे आमचा उद्देश एवढाच आहे की ज्ञान आणि विज्ञान जर एकत्र गेलं तर खूप म्हणजे भरपूर गरजूंचे प्राण वाचू शकतील. स्ट्रॉंग मेसेज, स्ट्रॉंग कंटेंट ही मराठी चित्रपटसृष्टीची काय आपण त्याला इंग्लिशमध्ये USP म्हणतो. USP हे स्पेशालिटी आहे. अशोक सराफ, महाराष्ट्र भूषण अशोक सराफ सर, madhav abhyankar sir, आपले लाडके अण्णा, असे दोन स्ट्रॉंग परफॉर्मर जेव्हा लीडमध्ये असतात तेव्हा जो कोण त्या फिल्मचा डिरेक्टर आहे त्यांना त्यांचे जे व्ह्यूज आहेत किंवा त्यांची जी विजन आहे हे लोकांपर्यंत पोचवायची आहे, हे खूप सोपी होऊन जाते. कारण एकतर अशोक सर हल्ली जास्ती फिल्म्स नाही करत, 2-3 वर्षातनं हार्डली एखाद फिल्म करतात. कारण त्यांचं रिझनच हे आहे की त्यांच्या दृष्टीने इतके चांगले लेखक किंवा इतक्या चांगल्या स्टोरी लाईन्स येत नाही आहेत. जेव्हा सरांना आम्ही भेटलो या चित्रपटासंदर्भात तेव्हा त्यांच्या आसपास साधारण एक 35-40 स्क्रिप्ट्स होत्या. तर त्यांचं म्हणणं हेच होतं की ह्या 40 स्क्रिप्ट सोडून मी तुझ्या फिल्मला का हो म्हणू, कारण सगळ्यांनी मला सांगितलं ही फिल्म युनिक आहे, ही फिल्म वेगळी आहे. तर त्या काचं जे मिनिंग आहे मी त्यांना पटवून दिलं.
तर ते सांगताना म्हणजे जेव्हा त्यांना तो विषय आम्ही समजवला त्यावेळेला सगळ्यात इम्पॉर्टंट थॉटच ही होती, सर जर त्या फिल्ममध्ये डॉक्टर म्हणून असतील तर मॅक्सिमम लोकांना त्याचा इम्पॅक्ट समजेल. भरपूर लोक त्याच्यातनं काही ना काहीतरी एक जो आपल्याला मेसेज घ्यायचा आहे, जो त्यांना कन्व्हिन्स करवायचा आहे बऱ्याच गोष्टींसाठी, हे त्यांना समजेल. तर जेव्हा ह्या दोघांनी फिल्म केली, याशिवाय सिनियर ॲक्टर्स आहेत, म्हणजे भरत दाभोळकर सर आहेत, जयवंत वाडकर आहेत, शर्मिला शिंदे आहे, हेमांगी कवी आहे, आणि ह्यांनी खूप कन्व्हिन्सिंगली त्यांच्या भूमिका निभावल्या आहेत. आणि जी फिल्मची एक्सपेक्टेशन मला होती की जी फिल्म माझ्या डोक्यामध्ये होती त्याच्या खूप पटीने जास्ती चांगली ती फिल्म आली आहे. तर प्रेक्षकांना एवढंच माझं आवाहन आहे की ज्यांना दर्जेदार मराठी चित्रपट बघायला आवडतो, मोठे ॲक्टर्स चांगल्या भूमिकेत चांगली ॲक्टिंग करताना ज्यांना त्यांची ॲक्टिंगची जुगलबंदी बघायला आवडते आणि ओव्हरऑल एक इम्पॅक्टफुल फिल्म, एक पॉवरफुल फिल्म जर बघायची असेल ज्याच्यातनं तुम्ही तुमच्या लाईफमध्ये काही चेंजेस आणू शकता. इमोशनल फिल्म आहे, स्ट्रॉंग फिल्म आहे, मोठे ॲक्टर्स आहेत, सर्वच गोष्टी त्याच्यामध्ये म्हणजे आपण बॉक्सेस टिक केलेले आहेत. तर हेच आव्हान आहे की 2 ऑगस्टला आम्ही थिएटरमध्ये ही फिल्म आणतोय, ती थिएटरमध्येच जाऊन बघावी. अक्रॉस महाराष्ट्र फिल्म आहे, सर्व ठिकाणी ती लागणार आहे आणि मला खात्री आहे तुम्हाला या फिल्ममधनं नक्कीच म्हणजे आम्ही एक छोटासा डिफरन्स तुमच्या लाईफमध्ये करू इच्छितो आणि तो तुम्ही नक्कीच आमच्या थॉटप्रमाणे चेंज करा. धन्यवाद.